नमस्कार, द विदर्भ न्यूजच्या प्रचार दौऱ्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे सध्या प्रभाग क्रमांक दोन संत गाडगेबाबा पी डी एम सीमध्ये आणि या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, आपलं नाव?
सौ नम्रता रणजित पावडे, प्रभाग क्रमांक दोन.
सध्याचा प्रचाराचा जोर पाहता कसा काय प्रतिसाद आहे?
चांगला प्रतिसाद आहे, लोकांना चेंज हवा आहे.
चेंज म्हणजे नेमका आपल्या प्रभागातल्या मूलभूत समस्या कोणत्या कोणत्या सांगता येतील?
स्वच्छता आहे, कचरा नियोजन आहे, बाकी जास्त आमच्याकडे अ, अडचणी नाही आहेत.
सर्वात मोठी समस्या इथे कचऱ्याची, आणि कचरा हा कचरा सम्राटानं इथं हे सगळा सत्यानाश केला अमरावतीचा. याबद्दल आम्ही काँग्रेस पार्टीनं दोन मोर्चे काढले होते, तरी ती समस्या सुटली नाही. इथले लोकप्रतिनिधी कचऱ्याकडे लक्षच देऊन राहिले नाही. खरी समस्या आहे ते, पाण्यापेक्षा समस्या ते आहे. सर्वात मोठी समस्या आहे कचरा, नाल्या साफ करणं आणि घरून कचरा कलेक्ट करणं.
मग आतापर्यंत जे प्रशासकीय राज होतं त्याच्यात संपर्कात नव्हते जनतेच्या प्रशासन एवढं, कारण नगरसेवकच नव्हता.
नाही, हां हां
तर आताची कंडिशन पाहता प्रशासनामध्ये कोणते कोणते अजून मनपा प्रशासनामध्ये कोणते मूलभूत बदल आपल्याला अपेक्षित आहेत?
मनपाचं तर प्रशासन संपतेच पंधरा दिवसानं. आता आमचं प्रशासन ते मग कोणते मूलभूत सोयी करायचे आहे ते आम्ही ठरवलं ना. आता आतापर्यंत आमच्या हातात काहीच नव्हतं, सगळे आमदार करत होते, दोन्ही आमदार.
आताचा प्रचाराचा जोर पाहता आपले जे वरिष्ठ नेते आहे, यशोमतीताई आहेत, सुनील भाऊ आहेत, शेखावत साहेब आहेत, तर कसा कसा प्रतिसाद आहे, त्यांचा कसा काय मार्गदर्शन आहे?
सुनील देशमुख आहे, हां, बळवंत वानखडे आहे, त्यांचंच मार्गदर्शन आहे. यशोमती सुनील देशमुखचंच मार्गदर्शन आहे आम्हाला. आता त्यांची आई वा वारल्यामुळं आम्ही दोन तीन दिवस त्यांच्या संपर्कात नाही, पण यशो यशोमती कंटिन्यू आहे ना.
आता जुने जे उमेदवार आहेत बरेचसे रिपीट हां रिपीट उमेदवार आहेत, तर आणखी रिपीट उमेदवारांसाठीचा कसा जनतेचा कल आहे?
मीच आहे, मीच आहे जुना. हां, मला तर एकदम चांगला आहे. मी म्हणतो, आता बाकीचा तपास तुम्ही घाला, मला एकदमच चांगला आहे. लय आहे उलटले आमच्या तर चारही प्रभाग आणि ह्या जुन्या ह्या जुन्या
या प्रभागात त्यांचं काम असल्यामुळे आधीच्या त्यांचे जे वर्ष होते, टर्म्स होत्या, त्या टर्ममध्ये त्यांनी भरपूर काम केलं. जसं गाडगेनगर भाग जर आपण पाहिला, छोटे छोटे रस्ते, नाल्या.
आम्ही कस आम्ही मागं कधी आलो, प्रशासक राज आलं आणि आम्हाला जेव्हा ब्रेक लागला का बा तुम्ही फिरू नका, तुम्ही कोणत्या ऑटोवाल्याला सांगू नका, तेव्हापासून आम्ही एकदम घरात बसलो आहे. त्याला झाले आता चार वर्ष. मी तरी असा नगरसेवक आहे का मी घरात नाही बसलो. यांनाही विचारा किती लांब आहे, फोन आला का मी हजर झालो.
आणि तेव्हा बी जे पीनं काय हे केलं होतं का, वाटून दिले होते. मलाही ते पटलं होतं, इथेच बा बी जे पीची नगरसेविका आहे, मी तिथून येईपर्यंत तिलाच सांगून ते काम करते ना, पण यांनी फक्त फोटो काढले.
आता जे अ, चार सदस्यीय प्रभाग पद्धती आहे,
हम्म.
पहिले जसं एक वार्ड एक नगरसेवक होतं, आता चार सदस्यीय प्रभागामध्ये प्रशासन योग्य चालेल वाटतं आपल्याला?
हम्म, हम्म. बॉडीशिवाय चालूच शकत नाही. जोपर्यंत महानगरपालिकेची बॉडी नाही आहे तोपर्यंत आमसभा होत नाही, तोपर्यंत हे प्रशासन. आता इतकीच चांगली आयुक्त आली आहे आपली इथं, तरी कवर नाही होऊन राहिलं. हे निरंतर प्रक्रिया आहे ना हो, कचरा टाकणे उचलणे टाकणे उचलणे. तर सोमय्या मॅडम काय करून त्यासाठी त्याच्यासाठी प्रतिनिधी जर असला तर त्यांना इकडे लक्ष द्यायचं काम काम नाही, आम्हीच करतो ते.
दादा, आपलं नाव?
जगदीश प्रल्हादराव तायडे, तपोन.
तपोन.
कुठल्या मुद्द्यांवर इलेक्शन लढताय? मुख्य अजेंडा काय आहे इलेक्शनचा?
अमरावतीचा मेन मुद्दा आहे, पूर्ण घाणीचं साम्राज्य बनलेलं आहे. पाण्याची व्यवस्था नाही, लाईनमध्ये लाईट नाही. जेव्हा आम्ही जातो तर काम होत नाही, त्याच्यामुळं आम्ही पंजाकडे वळलेलो आहोत. सुनील भाऊच्या मार्गदर्शनाखाली, बळवंत भाऊच्या, यशोमती ताईच्या ह्याच्यात आम्ही चारही पंजे यंदा निवडून येणार आहोत.
दादा, आपलं नाव?
माझं नाव संकेत कुलट.
आताचा सध्याचा प- प्रशासकीय कारभार पाहता युवकांचा आपल्या कसा प्रतिसाद आहे प्रचाराला आणि अ, युवकांचा कसा काय ओघ आहे?
युवकांचा अतिशय चांगला प्रतिसाद काँग्रेसकडे आहे, कारण की डॉक्टर पंजाबराव देशमुख असो की प्रतिभाताई पाटील असो, त्याच्यानंतर बरेचसे असे नेते आहेत की जे अमरावतीच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा वाटा आहे ते काँग्रेसनेच अमरावतीला दिलेले आहेत. त्याच्यामुळे युवकांना समजलं आहे, बी जे पीचं मागच्या वेळेस राज्य आलं होतं याच्या आपल्या महानगरपालिकेमध्ये, परंतु त्यांनी काय काम केलं हे सर्वांच्या पुढे आहे. त्यामुळे काँग्रेसला आता संधी देऊन एक प्रबळ महानगरपालिका बनवण्याचा युवकांचा उद्देश दिसत आहे. आता
युवकांसाठीचे काय प्लॅ प्लॅन्स म्हणता येईल किंवा युवकांचा काय नेमकं हवा आहे अ, एका शहराच्या प्रशासनाकडून?
आज जर आपण पाहिलं तर शहर पूर्ण प्रायव्हेट कॉन्व्हेंट्सनी भर भरून चाललेलं आहे, परंतु ज्या सरकारी शाळा आहेत जिथे एक एक लाख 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 रुपये शिक्षकांना पगार आहे, तिथे आज ॲडमिशनसाठी तिच्या शिक्षकांना फिरावं लागत आहे. जोपर्यंत शाळेची प्रगती खरं अर्थानं होणार नाही तोपर्यंत त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन वाढणार नाही. तर आपल्या प्रभागातील ज्या शाळा आहेत, माझ्या प्रभागात प्रगती शाळा आहे, त्या प्रगती शाळेची प्रगती कशी होईल याच्याकडे माझा प्रामुख्याने उद्देश राहणार आहे. कारण की एक एक लाख रुपये पन्नास पन्नास हजार रुपये कॉन्व्हेंटची फीज आहे, मध्यमवर्गीय लोक हे पेड करू शकत नाही. त्यामुळे सरकारी शाळा ह्या सक्षम झाल्या पाहिजे याच्याकडे आमचा उद्देश राहणार आहे.
आणखी महिला वर्गालाही बऱ्याचशा समस्या असतात आणि महिलांचाही यावेळेस प्रशासनात चांगला प्रतिसाद आहे, याबद्दल काय वाटतंय?
महिलांचा अतिशय चांगला प्रतिसाद लागणार आहे, कारण की यशोमती ताईंसारखं नेतृत्व जे आहे ते आपल्या काँग्रेस पार्टीला लागलेलं आहे. त्यांचा त्यांचा जो त्यांना त्यांच्या हात सक्षम करण्यासाठी महानगरपालिकेत चांगल्या महिला आपल्या पक्षातर्फे उभ्या आहेत, तर महिलांचे जे बचत गट बचत गट आहेत त्यांना चांगल्या सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू. त्याच्यानंतर जे गार्डन्स आहेत प्रत्येक एरियातले, आज गार्डन्स पाहिले तर पुण्या मुंबईच्या धर्तीवर अमरावतीतले गार्डन्स कसे डेव्हलप होतील याच्याकडे आमचा राहणार आहे. कारण की पुण्या मुंबईत जर गेलो तर लोकांची वेळ ठरलेली आहे की संध्याकाळी पाच वाजता आपल्या गार्डनमध्ये जायचं आहे नातवाला घेऊन, परंतु अमरावतीतल्या गार्डन्समध्ये बाजूला घर असलं तरी लोक जात नाहीत, आज ही आहे. त्यामुळे गार्डन्स कसे डेव्हलप होईल आणि एक माझ्या प्रभागाचा क्रमांक दोन आहे, परंतु याला एक नंबर करण्याची जबाबदारी आम्ही चारही उमेदवारांनी घेतलेली आहे.
तर कचरा, दिवाबत्ती किंवा पाणी ह्याच मुख्य समस्या नसून या व्यतिरिक्तही बऱ्याचशा समस्या असतात असं यांचं म्हणणं आहे आणि विविध बदलही अपेक्षित नवीन बदलही करण्याची त्यांची तयारी दर्शवली आहे या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांनी. आपण प्रभाग दौऱ्यामध्ये असेच फिरत राहू, नवनवीन प्रभागात जाऊन उमेदवारांच्या आणि मतदारांच्या प्रतिक्रिया घेत राहू. द विदर्भ न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पाहत राहा the Vidarbha news.